आज दिवसभरातील सकाळपासूनच्या झटपट ठळक बातम्या. अहमदाबादहून लंडनसाठी उड्डाण अन् दोन मिनिटांमध्येच कोसळले विमान. नागरी वस्तीवरील आसमानी संकटाने एकच हाहाकार. बच्चू कडूंचा अंत पाहू नका, अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल. मनोज जरांगे पाटलांचा घणाघात, अन्नत्याग आंदोलनाला सक्रिय पाठिंबा. pik vima योजनेचा शेवटचा हप्ता लवकरच, सरकारला मिळणार परतावा. पंतप्रधान खरीप pik vima योजना कंपन्यांकडून राज्य सरकारला तेवीसशे कोटींचा परतावा मिळणार. बनावट pik vima अर्ज रद्द केल्यानंतर यात चारशे कोटी रुपयांची बचत झाल्याने कंपन्या फायद्यात. तेवीस वर्षांपूर्वी आलेल्या हमराज सिनेमावरून राजाच्या मर्डरचा प्लॅन बनवला, राजाच्या भावाचा सोनमबाबत मोठा दावा. सोनमचा भाऊ म्हणाला, तिला फाशीच द्या. कुटुंबाने नातेसंबंध तोडले, मिळाली पोलीस कोठडी. स्वप्नांचा कोळसा, पडझड झालेल्या इमारती, विखुरलेले अवशेष आणि जळणारे मृतदेह. बोईंगने घेतले शॉर्टकट, पडले महागात. ड्रीमलाईनवरील संशय वाढला, अमेरिकी माध्यमांत होतेय कंपनीच्या त्रुटींवर चर्चा. यापूर्वी देण्यात आले होते चौकशीचे आदेश. अपघातग्रस्त विमानात चार क्रू मेंबर्स अन् पाच प्रवासी मराठी. केबिन क्रू अपूर्णा महाडिक तटकरेंच्या भाच्याच्या पत्नी. मुख्य वैमानिक सुमित सबरवाल मुंबईचे रहिवासी. पायलट होता अनुभवी, मात्र विमान उतरवण्यासाठी वेळ मिळाला नाही, हवाई वाहतूक तज्ज्ञ शनील देसाई यांचे मत. फडणवीस राज बंद द्वार, चर्चेने बंधुएकीला धक्का. भेटीकडे वेगळ्या नजरेने पाहण्याची गरज नाही, देवेंद्र फडणवीस यांचा सल्ला. मुसळधार पावसाची शक्यता, रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट. जळगावला वादळी फटका, तिघांचा मृत्यू, एकवीस घरांचे नुकसान. शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी मिळेल, अजित पवार. बच्चू कडूंची प्रकृती खालावली तर महाराष्ट्र पेटून उठेल, संभाजीराजे भोसले. गुरुकुंजातून सरकारला इशारा, कृषिमंत्र्यांवर टीका. पंढरीच्या वाटेत दर पाच किलोमीटरवर आपला दवाखाना, दहा खाटांचे आयसीयू. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी, बारा लाख वारकरी, एक हजार एकोणऐंशी दिंड्या चालणार. कर्जतला पावसाने झोडपले, घरांचे पत्रे उडाले. मिरजगाव कोंभळी कुरण धरण मंडळात नुकसान. दीड लाख मेट्रिक टन खताचा साठा, पेरणीला म्हणावा तितका वेग येईना. भरपूर पावसामुळे मशागत करता येत नसल्याचा परिणाम. अहिल्यानगरमध्ये एकशे छप्पन घरांची पडझड, नऊशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना फटका. सातशे सत्तावन्न हेक्टरवरील पिकांचे नुकसान, भिंती पडून मृत्यू. प्रहारचे कार्यकर्ते चढले पाण्याच्या टाकीवर, शोले स्टाईल आंदोलन, कडू यांची दखल घ्यावी. सोलापूरमधील उत्तर तालुक्यातील शेतकरी गटांची एकत्रित बियाणे खरेदी, चार लाख तीस हजार रुपयांची बचत. सलग तिसऱ्या वर्षी एकत्रित राबविला उपक्रम. पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमांना टाळत सुभाषबाबू शिंदेसेना मंत्र्यांच्या भेटीला. पक्षाच्या बैठकीला दोन्ही आमदारांची गैरहजेरी, म्हणे सरनाईक यांना मागण्यांचे निवेदन दिले. संत गजानन महाराजांची पालखी मराठवाड्यात दाखल, दिंडी व पालखीवर जेसीबीतून फुलांची उधळण. जळगावला वादळी फटका, तिघांचा मृत्यू.
रेशीम शेतीची कास, तुतीचे क्षेत्र वाढले. तीन वर्षांमध्ये राज्यात सात हजार एकशे सत्तावन्न हेक्टरने वाढ. रेडवा भेंडीमहाल सौर प्रकल्पातून शेतकऱ्यांना मिळणार दिवसा वीज, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. अकोला जिल्ह्यात दहा सौर प्रकल्प कार्यान्वित. पॅट कमिन्सचा भेदक षटकार. डब्ल्यूटीसी अंतिम सामना, ऑस्ट्रेलियाची दक्षिण आफ्रिकेविरुद्ध घट्ट पकड. सामंतसाहेब, तो गतवर्षी येणारा प्रकल्प नक्की कधी येणार? उद्योगमंत्री नाशिकला येतात आणि जातात, पण आधीच्या घोषणांच्या अंमलबजावणीला लागेना मुहूर्त. मुंब्रा स्टेशनजवळील रुळांचे ते वळण तसेच राहणार, मध्य रेल्वेची स्पष्टोक्ती. जमिनीच्या अधिग्रहणाची मोठी अडचण. देशातील टॉप टेन युनिव्हर्सिटीत सावित्रीबाई फुले विद्यापीठ. शशांक हगवणे, निलेश चव्हाणला चौदा जूनपर्यंत पोलीस कोठडी. अकरावीसाठी कोट्यांतर्गत लाखांहून अधिक अर्ज, अंतिम गुणवत्ता यादी जाहीर झाल्याने गोंधळ. म्हाडाच्या प्रकल्पांचा मुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा. अहमदाबादनंतर मुंबईत दुर्घटना घडण्याची वाट बघायची का? मुंबई विमानतळ परिसरातील झोपड्या, फनेल झोनमधील इमारतींचे पुनर्वसन रखडले. करिश्मा कपूर यांचे पती संजय कपूर यांचे हृदयविकाराने निधन. छत्रपती संभाजीनगरमध्ये बत्तीस वर्षांपूर्वी टेकऑफ घेताच कोसळले होते विमान. कर्तबगारांना हिरावून नेणाऱ्या दुर्घटनेच्या आठवणी झाल्या ताज्या. अपघातात पंचावन्न जणांचा झाला होता मृत्यू. पंधरा वर्षात प्रथमच क्रॅश झाले बोईंग सातशे सत्त्याऐंशी. बांधा चंग, गोकुळमध्ये महायुती ठेवा एकसंध, मुख्यमंत्र्यांचा कानमंत्र. हसन मुश्रीफ, प्रकाश आबिटकर, विनय कोरे, चंद्रदीप नरके, नवीद मुश्रीफ यांनी मुंबईत घेतली भेट. विदर्भातील सिंचन अनुशेष दोन हजार सत्तावीसपर्यंत संपेल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. नदीजोड प्रकल्प ठरणार आदर्श, नव्वद सिंचन प्रकल्प मार्गी. एमआयएमच्या बुलढाण्याच्या दोन्ही जागांसाठी नागपूरमध्ये सेटिंग, निवडणूक न लढण्यासाठी दीड कोटी रुपयांचा करार, डॉ. मोबीन खान यांचा आरोप. मराठा आरक्षणावरील सुनावणी अठरा जुलैपासून, अंतिम निकालावरच भवितव्य अवलंबून. वीज कोसळून चाळीस जनावरांचा मृत्यू, शेतकऱ्यांचे नुकसान. यवतमाळमधील महागाव तालुक्यातील धारणकान्हा येथील घटनेने खळबळ. देहूत संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थानाची तयारी, सोहळा पस्तीस दिवसांचा. वारीदरम्यान तीस तंबू, शिधा व साहित्याची खरेदी. देशाच्या कांदा निर्यातीत बत्तीस टक्क्यांनी घट, निर्यात धोरणात हवी स्थिरता. हूल दिलेल्या मान्सूनची पुन्हा चाहूल, राज्यभर ऑरेंज अलर्ट, धो धो बरसणार.